नमस्कार शेतकरी मित्रांनो, तीस आणि एकतीस ऑगस्टच्या दरम्यान म्हणजेच आज आणि उद्या राज्यातील काही भागांमध्ये मोठा वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडासह हा मोठा पाऊस होणार आहे. तर राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर हा मात्र आपल्याला कमी झालेला पाहायला मिळेल. तर जाणून घेऊया तीस आणि एकतीस ऑगस्ट म्हणजेच आज आणि उद्या राज्यात नेमक्या कोणत्या जिल्ह्यांमध्ये पाऊस होणार आहे व कोणत्या गावांमधील पाऊस हा उघडणार आहे, बंद होणार आहे व ओसरणार आहे याविषयीचा सविस्तर आढावा. पण त्यापूर्वी दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून पाहताय ते देखील आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तर शेतकरी मित्रांनो, उत्तर महाराष्ट्रात आपल्याला तीस आणि एकतीस ऑगस्ट रोजी मोठा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. यामध्ये नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये आपल्याला आज आणि उद्या पावसाचा जोर हा वाढलेला पाहायला मिळणार आहे. मोठा पाऊस होणार आहे. तसेच मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना या भागात देखील मोठा पाऊस होईल. बीड, लातूर, धाराशिव या भागात देखील आपल्याला मोठ्या स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. मात्र नांदेड, हिंगोली, परभणी या भागात आपल्याला फक्त ढगाळ वातावरणासह तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगर आणि सोलापूरमध्ये मोठा पाऊस हा आपल्याला तीस आणि एकतीस ऑगस्ट रोजी झालेला पाहायला मिळेल. तर पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या भागात ढगाळ हवामानासह आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. तसेच कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण, डोंबिवली आणि तसेच कोकणपट्टीच्या इतरही आसपासच्या भागात आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा आज आणि उद्या झालेला हा पाहायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, तसेच विदर्भात देखील तीस आणि एकतीस ऑगस्ट रोजी आपल्याला अकोला, अमरावती, नागपूर, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिम या भागात जोरदार ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस हा झालेला पाहायला मिळेल. तर गोंदिया, गडचिरोली, भंडारा या भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला या दरम्यान झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, एकंदरीत जर संपूर्ण महाराष्ट्राचा जर विचार केला तर तीस ऑगस्टपासून ते पाच सप्टेंबरपर्यंत राज्यात बऱ्याचशा भागात आपल्याला पाऊस होणार आहे. पुढील महिन्यात देखील आपल्याला एक ते पाच सप्टेंबर हे पावसाचे दिवस ठरणार आहे असा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल हे होत असतात. आपण आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती पावसाची नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो. त्यामुळे आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा व धन्यवाद.